बीड जिल्हा परिषदेच्या गटाची रचना आज जाहीर करण्यात आली आहे. कोणत्या गटात कोणती गावे सामील करण्यात आली त्याची यादी जाहीर झाली आहे. त्यानुसार अंबेजोगाई तालुक्यातील पाटोदा ममदापूर जिल्हा परिषद गटात राडी, राडी तांडा, अकोला, दैठणा राडी, मुडेगाव, सातेफळ, तडोळा, धानोरा बुजुर्ग, पाटोदा ममदापूर, देवळा, नांदडी, अंजनपूर, कोपरा, तटबोरगाव. त्यानंतर चनई जिल्हा परिषद गटात चनई, दगडवाडी, डोंगरपिंपळा, भावठाणा, केंद्रेवाडी, धावडी, उमराई, सनगाव, कोदरी, सोनवळा, लोखंडी सावरगाव, आपेगाव, शिरपतरायवाडी, वरपगाव, कोळकानडी, माकेगाव, हिवरा खुर्द, सोमनाथ बोरगाव, धानोरा खुर्द, दिगोळांबा. त्यानंतर बर्दापूर जिल्हा परिषद गटात बर्दापूर, लिमगाव, हातोला, चंदनवाडी, नांदगाव, सायगाव, वाघाळा राडी, वाघाळवाडी, सुगाव, पोखरी, सेलुआंबा, भारज. त्यानंतर पट्टीवडगाव जिल्हा परिषद गटात पट्टीवडगाव, मूर्ती, पिंपरी, वाकडी, चोपनवाडी, साळुंकवाडी, निरपणा, वालेवाडी, तळेगाव घाट, बागझरी, उजनी, खापरटोन, सौंदना, मुरकुटवाडी, कातकरवाडी, धसवाडी, जोडवाडी, कुसळवाडी, बाबळगाव, भतानवाडी. यानंतर घाटनांदूर जिल्हा परिषद गटात जवळगाव, गिरवली आपेट, पूस, गित्ता, वरवटी, घाटनांदूर, हनुमंतवाडी, अंबलटेक, दत्तपूर, तळणी, मुरंबी, चोथेवाडी, अंबलवाडी, कृष्णानगर, तेलघाना, घोलपवाडी, नवाबवाडी. आता जोगाईवाडी जिल्हा परिषद गटामधील साकूड, मुलतानी तांडा, चिचखंडी, राजेवाडी, राक्षसवाडी, ममदापूर परळी, मांडवा पठाण, येल्डा, कुरणवाडी, अंबाजोगाई ग्रामीण, जोगाईवाडी, चतुरवाडी, काळवटी लमानतांडा, मोरेवाडी, मगरवाडी, दस्तीगीरवाडी, शेपवाडी आणि पिंपळा धायगुडा. त्यानंतर धर्मापुरी जिल्हा परिषद गटात लेंडेवाडी, इंदिरानगर, मैंदवाडी, रूपसिंग तांडा, सेवानगर तांडा, दौंडवाडी, नागदरा, आनंदवाडी, लाडझरी, चांदापूर, चांदापूर नवीन वस्ती, नंदागौळ, परळी ग्रामीण अंतर्गत मलिकपूर, धर्मापुरी, भोजनकवाडी, खोडवा सावरगाव, हेळंब, हाळम, दैठणा घाट, बुट्टेवाडी आदी गावांचा समावेश झाला आहे. जोगाईवाडी गटातून वरवटी जोगाईवाडीमध्ये व पिंपळा धायगुडा घाटनांदूरमध्ये समावेश केला होता. मात्र वरवटीच्या ग्रामस्थांनी घाटनांदूरमध्ये राहण्याचा निर्णय घेतल्याने पुन्हा जैसे थे करण्यात आले. पिंपळा धायगुडा पुन्हा जोगाईवाडी जिल्हा परिषद गटात समावेश करण्यात आला आहे.